माँ जिजाऊ, आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि खरोखरच ज्यांनी शिक्षणाची दारं उघड्या करून दिली अशा सावित्रीबाई फुले या सर्व महामानवांना सर्वप्रथम अभिवादन करतो. आणि आजचा हा जो सेवा गौरव पुरस्कार म्हणजे निरोप समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी मुसदवाले साहेब, केंद्र प्रमुख कुमटे सर, सन्माननीय केवट सर, उगले सर, सर्वच व्यासपीठ, सर्व विचारमंच. वेळ कमी आहे त्यामुळं एकता नाव घेते सर्वच विचारमंच. आणि सर्वात महत्त्वाचं बोलायचं म्हणजे की सरांचा जो सेवापूर्ती गौरव सोहळा आहे की हा आयोजित करत असताना शिक्षक आणि एका शिक्षकासाठी आम्ही बसल्यापासून पाहतोय की आमची मंडळी हजर नसतानाही सुद्धा सर्व गावकरी मंडळी सर्वात पहिले आमच्या शिक्षकाचा सत्कार करण्यासाठी, त्यांचा गौरव करण्यासाठी आपण सर्वच जण या ठिकाणी सर्व गावकरी मंडळी मोठ्या संख्येनं आमचे सर्व शिक्षक बांधव तर ह्या ठिकाणी आलेच, परंतु आपलंही सुद्धा मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार मानतो.